मित्रो, आपल्या देशामध्ये 2010पासून पोषणतत्व आधारित अनुदान योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार DAPसह 28 प्रकारच्या पिकांच्या खतावरती अनुदान देत असते. केंद्र सरकारने रब्बी हंगाम 2025-26साठी फॉस्फॅटिक आणि पोटॅशिक खतांसाठी नवीन अनुदान दर निश्चित केलेले असून पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत 28 ऑक्टोबर रोजी खत विभागाच्या या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आलेली असून रब्बी हंगामासाठी 37,952 कोटी 29 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मागील खरीप हंगामाच्या तुलनेत 737 कोटी रुपयांनी हा निधी जास्त आहे. तर पोषणतत्व आधारित खतांचे दर हे 1 ऑक्टोबर 2025 ते 31 मार्च 2026 या काळासाठी निश्चित करण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा खतांवरील खर्च कमी करण्यासाठी आणि शेती क्षेत्र बळकट करण्यासाठी मदत होईल. तसेच देशातील शेती अधिक टिकाऊ आणि उत्पादनक्षम होईल असा यातून हा उद्देशसुद्धा साध्य होणार आहे. या योजनेमुळे देशभरातील शेतकऱ्यांना आवश्यक खते वेळेवर आणि कमी दरात मिळतील. आंतरराष्ट्रीय बाजारात खतांच्या आणि त्यांच्या घटकांच्या किमतीत झालेले बदल लक्षात घेऊन अनुदानात संतुलन ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे सरकारचा खर्चही नियंत्रित राहील आणि शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आता नेमका शेतकऱ्यांना काय फायदा होतो? तर केंद्र सरकार अमोनियम फॉस्फेट अर्थातच DAP, nitrogen, phosphorus, potash आणि सल्फर अर्थात NPKS या खतांच्या विविध प्रकारांसाठी अनुदान देत आहे. हे अनुदान खत कंपन्यांना दिलं जातं. त्यामुळं खत कंपन्या अनुदानित दरात शेतकऱ्यांना खते उपलब्ध करून देतात. परंतु पोषणतत्व आधारित खतांच्या तुलनेत युरियाला अधिक अनुदान दिलं जातं. त्यामुळं शेतकरी या इतर खतांपेक्षा युरियाचा वापर अधिक प्रमाणात करत असल्याचं दिसून येतं. परंतु शेतकऱ्यांनी युरियाचा जास्त वापर करण्याऐवजी जर बाकी संतुलित खतांचा वापर केला तर नक्कीच त्याच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल आणि खतांवरील त्याचा खर्चसुद्धा कमी होण्यास मदत होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.